आता आहे मी कोकण कड्यावरती.
गेले गेले गेले.
हा आपल्याला नवीन मित्र भेटलेत.
हाय.
तुम्हाला कसं वाटलं कोकण कड्यावर?
अरे खूप मस्त वाटतंय कोकणकड्यात येऊन. खूप थंडी पण आहे, पाऊस पण आहे, मस्त वेदर आहे.
वाट चुकण्याचे चान्सेस खूप आहेत. ते मला समोर समजत नाही की ॲक्च्युली वाट जाते कुठून. आणि इथे आहे गणपती बाप्पाची एक मोठी मूर्ती, कोरीव आहे. कसं काय दिसतंय, आवडलं का? घ्या रिस्क आणि या सह्याद्रीत. गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि दुसऱ्या भागात. आणि आज आहे आपला दुसरा दिवस आणि सकाळ सकाळ मस्तपैकी वातावरण आहे, पुढचं काहीच दिसत नाहीये. हे आमचे टेंट आहे, दुसरा टेंट पण दिसत नाही, एवढं पूर्ण धुके आहे आणि हवा सुद्धा खूप आहे. टेंट मस्त झोपलेत, रात्रभर झोप नाही बघा, एवढं टेंटची पण कंडिशन खराब आहे. तरी पण खूप भारी वाटते आणि खूप मजा येते. सो इंटरेस्टिंग आहे, मस्त एन्जॉयफुल दिवस आहे. मस्त पाऊस नाही, ढग नाही बघायला भेटले तर नाही, पण धुकं, पाऊस, वारा, भारी मजा वाटते आज. थोडं चेंज करतो आणि मग भेटतो तुम्हाला. अचानक धुकं गायब झालंय आणि पूर्ण क्लिअर दिसायला लागलंय. हे बघा, एका बाजूला परत धुकं आणि हे हा परिसर पूर्ण क्लिअर झालाय आता. खूप असं लपंडाव चालू आहे. हे बघा इकडे परत आता ते पूर्ण पॅक व्हायला लागला. आता दोन मिनिटं आधी क्लिअर झालं. हे बघा, आता तुम्ही मजा बघा. तारामती शिखरावरती जायचं होतं पण हे धुक्यामुळे जाता येत नाही, काही दिसणार नाही, मग जाऊन काय फायदा नाही. सो नेक्स्ट टाइम जर आपला प्लॅन झाला तर आपण जाऊ तारामती शिखरावर, कारण आता पाऊस पण पडतोय, त्यामुळे तिथं जाणं थोडं रिस्की पण आहे, दिसणार पण नाही काही गोष्टी.
सो हे बघा पूर्ण फॉगी झालं परत. आता दोन मिनटं आधी तुम्हाला टेंट मी दाखवले, आता ते गायब झाले. ढग येतं चुटकीसारखं ढग गायब. आता आहे मी कोकण कड्यावरती आणि हा व्ह्यू बघा. सो भाईला आज कसं वाटतंय बघूया.
एवढी हे तिला
हॅलो गाईज,
भाई असं आहे, कसं वाटतं कोकण कड्यावर येऊन?
हा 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 खूप प्रसन्न वाटतंय या ठिकाणी येऊन, खूप छान वाटतंय आणि पहिल्यांदा आलोय त्यामुळं भारी एक्सपिरियन्स आहे.
हा दोन दे. थांबा थांबा एक
मस्त एक असं वेगळाच अनुभव वाटतो, कारण एकीकडे पूर्ण ढग आहेत आणि ढगाची स्पेलिंग काय धुकं आहेत.
हो, आणि मला वाटते थंडीची सुरुवात झालेली आहे आत्ता.
वन
आज सगळ्या गोष्टी आम्ही अनुभवल्या, पाऊस, वारा, ऊन, सर्व गोष्टी आम्ही मस्त अनुभवतोय.
या एक दोन दिवसात तीन ऋतू आम्हाला पाहायला भेटलेत, म्हणजे उन्हाळा, त्याच्यानंतर रात्री थंडी लागायला लागली त्यामुळे हे रात्री हिवाळा, आणि परत सकाळी पाऊस पडला आणि आता पावसामुळे परत थंडी वाजते.
हिवाळा आता परत पाऊस पडतोय, परत ढग पण आलेत, म्हणजे धुकं आलेत बऱ्यापैकी. तरी जा काय कर, हे बघा नुकतंच आमच्या इकडे चालेल. काय कर,
हार्दिक.
हा आपल्याला नवीन मित्र भेटलेत.
हाय.
तुम्हाला कसं वाटलं कोकण कड्यावर?
अरे खूप मस्त वाटतंय कोकणकड्यात येऊन. खूप थंडी पण आहे, पाऊस पण आहे, मस्त वेदर आहे.
भारी आहे. आज काय समजत नाहीये, पावसाची नुसती रिपरिप चालू आहे, मध्येच पाऊस पडतोय, काय नाही काय. हे बघ मोबाईलवर पण थेंब पडलेत. सो सकाळी आम्ही मस्तपैकी नाश्ता केला, तुमची ओळख तर करून दिलीच. तर चला एक काही गोष्टी सांगतो तुम्हाला रात्रीच्याबद्दल. रात्री आम्ही झोपलो होतो आणि अचानक वादळी वारा सुरू झाला, कारण आम्ही चूल पेटवली, तुम्ही बघितलात. आम्ही म्हण काही गोष्टी बनवलेल्या, बनवून खाल्लेल्या, त्यामध्ये भेल वगैरे होते, पापड होते, बटाटे भाजलेले होते, कारण आपल्याला मका मिळाला नव्हता. सो त्याच्यानंतर आपण त्या गोष्टी बनवून खाल्लेल्या, नंतर जेवलो पिठलं भाकर, आणि नंतर आम्ही थोडा वेळ गप्पा मारला आणि झोपायला गेलो. कारण मी पण रात्री जास्त कोणाशी बोललो नाही, कारण माझा हात पण जरा पेन करत होता, कारण आपण टेंट वगैरे उचललं होतं आणि सामान वगैरे तुम्ही बघितलं असाल, ते आजोबांना पण आपण मदत केली होती आणि कधी सवय नव्हती ना, त्याच्यामुळे हात खूप दुखत होता. मग मी लवकर जाऊन झोपलो, माझे मित्र होते जरा गप्पा वगैरे मारत. आणि रात्री एक दीडच्या आसपास आहे ना हवा खूप सुटायला लागली आणि त्याच्यानंतर अडीच वाजता आहे ना पाऊस पडायला लागला. आणि पाऊस एवढा सुटला की खूप हवा आणि पाऊस दोन्हीकडे मारा चालला होता, कारण त्या भागात हवा जास्त येते, पुढून पण येत होती, मागून पण येत होती, आणि त्याच्यामुळे बाहेर पण पडू शकत नव्हतो, आणि कारण बाहेर पूर्ण धुके होतं आणि बाहेर थंडी लागत होती खूप.
आणि मग काय करावं, होतो भरपूर रात्रभर. मग त्या टेंट वगैरे ब- पाणी वगैरे तुम्हाला मी दाखवलं असेल आणि मित्र पण झोपले होते. त्यानंतर मग सकाळी उठलो आणि मस्तपैकी चहा नाश्ता वगैरे केला. थोडं इथे आहे सोय आहे चहा नाश्त्याची, कारण आम्ही जी लाकडं रात्री बाजूला काढली होती ती भिजली होती, त्याच्यामुळे आमच्याकडे लाकडं वगैरे नव्हती म्हणून आम्ही चूल वगैरे नाही पेटवली, कारण camping स्टोव नाही आहे सध्या, पण तो घेऊ आपण लवकरच. आणि मग आपले टेंटमध्येच कुकिंगची रेसिपी आपण बनवत राहून खा आणि बनवून खात राहू. तर अशा प्रकारे आपण सकाळी नाश्ता चहा वगैरे पियालो आणि आता थोडा वेळ असा निवांत येऊन बसलो आहे. कोणी नाही इथे, माझी मित्रमंडळी पण जरा साईडला आहेत आणि मी हा व्ह्यू एन्जॉय करतोय. हा एकांत आहे ना, खूप भारी वाटतोय, कारण मी इथे एकटाच बसलोय निवांत आणि गप्पा मारतोय तुमच्याशी. दहा वाजलेत आणि आता आम्ही बनवतोय चहा
मला ना टेस्ट करायला चाय मी पीत पण नाही फक्त कधी इकडं आलो तर
आणि ह्या उन्हात आणि ह्या थंडीत बघा आणि पाऊस पण किती आहे आणि हा वाईब आहे.
साखर टाक.
इथे कसा वाईब भेटतोय.
आहे ना थोडीशी होऊ दे. रात्री पण ती कॉफी कडू मला वाटली.
मित्रांनो, तुम्हाला एक मी गोष्ट सांगतो, जेव्हा तुम्ही trek करता ना त्यावेळी अशा कंडिशनमध्ये, आता मी जो आता बघा सगळीकडे भुरकट आहे, मला समोरची वाट पण दिसत नाही आणि ह्यामुळे वाट चुकण्याचे चान्सेस खूप आहेत. मित्रांनो, मला एवढंच सांगायचं आहे की पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात पूर्ण असं धुकं असतं, त्यामुळे trek करणं खूप अवघड गोष्ट आहे आणि खूप वाट चुकायचे चान्सेस असतात. बघा अशा प्रकारे वाट आहे, मला समोर समजत नाही की ॲक्च्युली वाट जाते कुठून. एखादी समजा इथे दुसरी वाट असणारी तर तिकडे कसं जायचं का दुसऱ्या वाटेला, तर चुकायचे चान्सेस खूप आहे. मग अशा वेळी काय करा की जी मळलेली वाट आहे त्या मळलेल्या वाटेने ती बघा मळलेली जास्त वाट कुठली आहे, त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी मार्किंग केलेली असते आणि त्या मार्किंग शोधा आणि त्या मार्गावर तुम्ही चाला. नुसता धुक्याचा खेळ चालू आहे, समोर तर मला काहीच दिसत नाही. बघा जेवढं मी नजरेत आहे तेवढंच आहे ते दिसतंय, बाकी सर्व भुरकट.
हे बघा, जेव्हा तुम्हाला वाटते वाट चुकायचे चान्सेस असतात तर असे मार्किंग असते बघा, दगडीवर दगडी ठेवायची. ही गोष्ट तुम्ही कधी पण फॉलो करा, कारण तिथं काही मार्किंग वगैरे नसेल तर. हे बघ मेघाली, तुला बोललो वाट चुकली ना कधी, अशी मार्किंग शोधायची दगडीवर दगड. प्रत्येक ठिकाणी वाटेवर अशी दगड किंवा रिबीन बांधलेली असते. म्हणजे याच्यामुळे ना चुकायचे चान्सेस खूप कमी असतात. हे बघ मार्किंग, हे बघ, हे प्रत्येक वाट जे ट्रेकर मंडळी असतात ना, वाट चुकू नये म्हणून हे करतात, कारण इथे ना धुकं खूप असतं. हा, काही रिबीन्स पण बांधलेल्या असतील, मी दाखवतो तुला त्या दिसल्या तर. पण तुला आता आपण ते ओढा आहे तिथे पुढे, त्या ओढ्याचे ते सीन दाखवतो तुला कसा आहे तो. बघा पूर्ण धुकड आहे बघ, पूर्ण जास्त पुढचं काही दिसत नाही. हरिश्चंद्रेश्वराच्या मंदिराच्या इथं आलोय, तिथं पण हीच गत आहे, काहीच दिसत नाही. हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर सुद्धा दिसत नाही बघा, काहीच गुडूप गुडूप. आता आपण आलो आहोत केव जवळ, ज्या गुहा आहेत अशा वेगवेगळ्या प्रकारे. पाणी आहे, पाणी स्वच्छ आहे, पाणी स्वच्छ आहे, क्लीन आहे बघा, खालचं सर्व सामान दिसते. हे बघा पूर्ण, हे प्रत्यक्ष गुफा आहे, सात वेगवेगळ्या गुफा आहेत. हा गुफा आहेत, जाऊन ये, काय नाही. हे बघा, हा तिथं मंदिर पुढे, तिथे कधी पावसाळ्यात ते कॅम्पर आहेत ना, तिथे कॅम्प करायला येतात. आणि असे छोट्या छोट्या गुफा गुफा आहेत, कारण या गुफेचा अनुभव आम्हाला रतनगडाला चांगला माहिती आहे, फायदेशीर आहे तशा पण. हे दाखवतो, हे बघा, इथे मस्त असं बसण्यासाठी पण सुद्धा केलं, झोपण्यासाठी अशी गुफा आहे. इथे रूम सुद्धा आहेत. या गुफेच्या तोंडावरतीच पहिलं पाण्याचं टाका आहे. हे बघा, खूप अशी छोटी छोटी अशी गुफा आहे. आणि इथे आहे गणपती बाप्पाची एक मोठी मूर्ती, कोरीव आहे.
ही आहे हरिश्चंद्रगडावरती पुष्करणी, तुम्ही बघू शकता. आता मी आहे हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या इथे आणि तुम्ही बघत असाल माझ्या समोर आहे ते हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर. चला मग आपण देवाचं दर्शन घेऊया. नमस्कार मंडळी, आता आपण harishchandragad उतरायला घेतलाय आणि खिरेश्वर मार्ग आपण अर्धा मकान उतरून खाली आलोय. सो आता लागले भूक, म्हणून थोडं आधी जेवणाची तयारी करतोय. काही मॅगी वगैरे जरा खातो आणि पुढील प्रवास करतो, कारण आता वाजलेत अडीच. तो खातो त्याचा थोडा व्हिडिओ तुम्ही बघा आणि एन्जॉय करा. फायनली आपण मॅगी बनवली आणि आता आपण खातोय. पाच मॅगी, पाच लोक. आणि हा नाश्ता वगैरे करून आता आम्ही तोलार खिंडीजवळ येऊन पोचलोय आणि तुम्हाला दाखवतो तोलार खिंड ही कशी आहे ती. ही बघा, ही पूर्ण तोलार खिंडीचं हे भाग आहे. आता ही आपण पूर्णतः खाली उतरायचं आहे आणि तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे. एका साईडला कडे आहे बघा, एका साईडला दरी आणि हे सांभाळून या डायरेक्ट खाली. trek करायला कसा दम लागतो आणि trek ला यायला पण दम लागतो. तोलार खिंडी जर वर आलात ना, ही गुफा आहे, इथे समजा एखाद्या ट्रेकरला लेट झाले यायला वगैरे, रात्री खूप वेळ झाला, तर इथे तो थांबू शकतो. हे बघा, ही आहे तोलारखिंडीची गुफा. ज्या हरिश्चंद्रगडावर येणाऱ्या पर्यटकांची मोठी गफलत या तोलारखिंडीत होते, कारण वाट चुकण्याचे चान्सेस या तोलारखिंडीत खूप आहे, कारण जाण्यासाठी वर रस्ता पण समजत नाही. तुम्ही बघा आता या बाजूला दरी, जब डर खत्म होता है फिर चालू होता है थरार. बिंदास मौत का कुआ समझे, ध्यान से बघून आणि नीट उतरा आणि नीट चढा. हे पावसाळ्यात पूर्ण सेफ्टी होतं. मुंबईवरून येणारे बरेचसे ट्रेकर्स हे खिरेश्वरच्या मार्गाने यायला प्रयत्न करतात आणि इकडे जास्त येतात जे मुंबईवरून येतात ते, कारण हा रूट त्यांना जवळ पडतो. कारण इथून माळशेज घाट, माळशेज घाटावरून डायरेक्ट कल्याण जवळ पडतो. जो आव्हान पेलतो तो सह्याद्री फिरतो. कसं काय दिसतंय, आवडलं का? घ्या रिस्क आणि या सह्याद्रीत फक्त फिरायचं आणि बघायचं. सह्याद्री आपलाच आहे, फक्त कचरा करायचा नाही.
मंडळी, आता येऊन पोचलोय तोलार खिंडीत. आणि तोलार खिंडीत मेन म्हणजे लोक चुकतात खूप. तोलार खिंडीच्या इथे मुख्य ठिकाणी आलात ना की इकडे वरती जायला वाट आहे, ती वाट जाते गडाकडे. सो हा असा परिसर आहे, दोन्ही बाजूला बघू शकता, उंच उंच ठिकाण आहे आणि ही छोटीशी जागा आहे जी आपल्याला पार करतो, ज्याला खिंड आपण म्हणतो. तर आपण आता आहोत तोलार खिंडीत आणि आता आपण जाणार आहोत खिरेश्वर गावात. आता उतरलोय खिरेश्वर गावात आणि इथं आहे मामुटी सेंटर आणि इथून वरती आपल्याला गडावर जायला वाट आहे. आणि हा बघा तेथील परिसर. आता कसं वाटतंय?